टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप नाम याद रखना एक लक्षात घ्या कोर्ट के ज्या वेळेस आपण थोडसं एक स्टेप पुढे जातो ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिवली होयला येतात जसं काय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा सा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये पाच पोलीस अधिकाऱ्यांना अक्षेश्यमृतत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत ज्या आपण पाहत आहेत याच्यामुळं एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल कसं पचवलं जाईल कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातो आहे परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो कि किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही कारण असं देशात कायद्याच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकत राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही आणखीन काही विचारायचं काय अपेक्षित आहे आम्हाला आणखी नाही ही फक्त केस अक्षय शिंदेपुरती मर्यादित राहिलेली नाही हा जो गुन्हा आहे ब्रुटल कस्टोडियल डेथचा आहे आणि त्याच्यामुळे कस्टोडियल डेथच्या मॅटरमध्ये इट इज द ऑफेन्स अगेन्स्ट द सोसायटी इट इज नॉट दॅन ऑफेन्स अगेन्स्ट द इंडिव्हिज्युअल हा समाजाविरुद्ध केलेला जघन्य अपराध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कुणाला शिक्षा द्यायची आणि कुणाला शिक्षा न्याय द्यायची हा अधिकार सर्वस्व स्वरी न्यायालयाला आहे परंतु ह्या केसमध्ये कॉन्स्टिट्युशनचा जो सेकंड पिलर आहे ज्याला आपण ब्युरोक्रेट्स म्हणतो त्या ब्युरोक्रेट्सने स्वतःच न्याया म्हणजे न्यायाच्या नावाखाली अन्याय केलेला आहे त्याचा मर्डर करून असं माझं स्पष्ट मत आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी की अक्षय शिंदेचा ज्या वेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस अक्षय शिंदेच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला दुसऱ्या बाजूने अक्षय शिंदेचा जो मृत्यू झाला त्या संदर्भात ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल केला या दोघांची ही चौकशी एक एकाची ऍक्सिडेंटल डेथ इन्क्वायरीची चौकशी होईल आणि अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जो होईल एफ आय आर त्याचा इन्क्वायरी सी आय डीकडे कडे होता सबसिक्वेंटली ॲज पर द स्टॅट्युटरी प्रोव्हिजन ऑफ सेक्शन वन नाईन्टी सिक्स ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास साहेबांकडे याची न्यायिक चौकशी चालली म्हणजे समजून घ्या हे दोन चौकशी ज्या आहेत एडीआरची आणि तपासाची ही कुणाकडे आहे या दोन्ही चौकशा तपास ह्या पोलिसांकडे म्हणजे काय स्त पिलरकडे आणि तिसरा जो होता तो थर्ड पिलरकडे होता न्यायिक चौकशी त्याच्यामध्ये ज्या वेळेस फायंडिंग येते त्यावेळेस एफ आय आरच दाखल करावी लागते कारण की तो जो तपासाचं ते सांगत होते त्या तपासाचं कन्क्लुजन अक्षयशिंदे मयात झालं आहे त्याचं चार्ज होऊ शकतं का त्याची ट्रायल होऊ शकते का तर अजिबात नाही दुसरा जो आहे ए डी आर त्यांनी जी केसला त्याच्यामध्ये दिली होती सरकारी वकिलांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की इन्क्वायरी जी डी आरची चालू आहे त्याचं रिझल्ट एफ आय आर मध्ये होऊ शकत नाही सगळं म्हणणं मान्य पण या सगळ्या प्रकरणामधलं हे सगळ्यात मोठं मानलं की आज अण्णा शिंदे आणि अलका शिंदे या दोघांनी सुद्धा आम्हाला ही केस लढायची नाही आणि आमच्यावर कोणाचा दबाव नाही म्हणजे ही भूमिका का <coughs> याचं उत्तर मलाही प्रश्नाचं उत्तर कळत नाहीये परंतु एक गोष्ट निश्चित आहे जेवढं काही मला समजतंय आपल्या देशामध्ये एक सामाजिक दबाव कम्युनल दबाव म्हणतात ना त्या पद्धतीने एक जुनी परंपरा होती सतीची त्या सतीच्या परंपरेमध्ये पण त्या महिलेला इतकं मानसिकरित्या प्रताडित केलं जायचं का की ती महिला पतीच्या चितेवर बसायला तयार व्हायची आणि सामाजिक दबाव जो असतो मी देवांपासून म्हणतो यांना सामाजिक सुरक्षा द्या डे वन पासून माझी तीच मागणी आहे कायदेशीर लढाई तर आम्ही लढू पण पर तुम्ही परवा सुनावणी झाल्यानंतर त्या दोघही पालकांना तुमच्या सोबत घेऊन गेले होते आणखी तुमच्या सोबतच त्यांना ठेवणार असं तुम्ही याच जागी आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं पण नेमकं काय घडलं इकडनं आम्ही घरी गेलो घरी गेल्याच्या नंतर त्यांना भाड्याने रूम बघितला डिपॉझिट ठरलं भाडं ठरलं सगळं ठरलं नोकरी ठरली काय द्यायची कुठे द्यायची त्यांना नोकरीवर कोणी ठेवत तोही प्रॉब्लेम आपण सॉर्ट आऊट केला त्यानंतर संध्याकाळी ते मला म्हणाले आमचे भांडेकुंडे जिथे अमुक अमुक ठिकाणी आहे आम्ही तिथून जातो ते भांडूपिंडे वगैरे घेऊन येतो त्याच्यानंतर मग काही गोष्टी अशा घडल्या त्या आता ते आता लगेच मी तुम्हाला करणे नाही ते सांगा कारण त्याच अपेक्षित एकीकडे त्यांनी वकालातनामा जो सादर केला होता की आम्ही याच्या हे आम्हाला वकील नको असं तरी मांडलं नंतर या दोन दिवसाच्या चक्कर मध्ये ते कोणत्या तरी पोलीस ठाण्यात सुद्धा साऊथ मुंबईतल्या गेले होते तक्रार अर्ज द्यायला अशीही माहिती समजते आहे मग काय नेमक्या घडामोडी घडल्या मला तो दे तो दे तो दे मला <coughs> तुमच्याकडून ही माहिती मिळते की ते साऊथ मुंबई मध्ये कुठल्या तरी पोलीस स्टेशन मध्ये गेले होते मला त्याच्याबद्दलच काहीही माहित नाहीये पण वकालत वकील म्हणून ते नको असा त्यांनी कोर्टात केलेला मागणी तो अर्ज दाखवला आणि नंतर आज अचानक त्यांनी ही भूमिका घेतली काय नेमकं म्हणजे पाणी कुठे मुरतंय काय पडद्याआड घडलं असं तुमचं म्हणणं आहे तुम्ही समजून घ्या याच्यामध्ये हे प्रश्न जे आहेत ना हे जोपर्यंत मी पुराव्यानेशी कोर्टासमोर मांडत नाही हो मॅटर आताच मी लोक करणं ते न्यायाची ठरणार नाही माझी अडचण थोडी समजून घ्या उद्या हे मॅटर ठेवलंय इअरिंग साठी हिअरिंग होऊन जाऊ द्या त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर येतील बहुतेक न्यायमूर्ती मी दोघांना परत चेंबर मध्ये आता बोलवलय चर्चे साठी असंही समजलंय मला त्यातलं काही माहित नाही मी तिकडे नाहीये आणि मला आता दुसऱ्या इअरिंग जायचं आहे शिंदे के माता पिता ने मना कर दिया है है कि केस आगे नहीं लड़ना है। क्या क्या कारण रहा और कहेंगे देखिए किसको केस लड़ना है किसको नहीं लड़ना है ये उनका अधिकार है हम किसी भी किसी भी व्यक्ति को एक वकील होने के नाते उसको प्रिक्लूड नहीं कर सकते कि तुम ये केस लड़ना ही चाहिए उनका जो सबमिशन था कि हमको केस नहीं लड़ना है बींग एन ऑफिसर ऑफ द कोर्ट ये जो अपराध हुआ है ये अपराध सिर्फ अक्षय शिंदे के खिलाफ नहीं हुआ इट इज एन ऑफेंस अगेंस्ट द सोसाइटी और यह नॉन कंपाउंडेबल ऑफेंस है ये आपस में मिटने वाला गुना नहीं है इसके कारण इतनी आगे प्रोसेस बढ़ने के बाद बैकफुट में आने का सबमिशन मेरे द्वारा तो होना नहीं था तो उन्होंने कोर्ट को रिक्वेस्ट की जो आप लोगों ने मीडिया वहाँ पर थी उन्होंने सुनी इसका सिर्फ मैं इतना ही जवाब देना चाहूँगा कि एक चीज़ तो पक्का है कि इस केस में किसी न किसी तरीके से जो लोग इसमें इन्वॉल्व है पुलिस को खाली बचाने लिए इतनी बडी स्टेप्स और इतना बडा षड्यंत्र कोई रचेगा नाही काही ना काही कुछ ना कुछ छुपा हुआ है सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही त्यांनी फक्त मला सांगितलं होतं परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं मी ऑफिसर आहे कोर्टाचा मी तुम्हाला डायरेक्टली मी असं मला माझी ती हिंमत पण होणार नाही कारण की कोर्टाच्या मुळेच आजपर्यंत ही केस इथपर्यंत जिवंत आहे

आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं